तृतीयपंथीयांचे शेख आयशा यांच्यासोबत अनोखे रक्षाबंधन. राखी पौर्णिमानिमित्त बीड शहरातील तृतीयपंथी समुदायाने पत्रकार आणि समाजसेविका शेख आयशा यांच्यासोबत रक्षाबंधन साजरे केले. या विशेष प्रसंगी तृतीयपंथी व्यक्तींनी आयशा शेख यांना राखी बांधून बंधुत्वाचा संदेश दिला, ज्यामुळे त्यांच्या सहकार्याची आणि समर्थनाची भावना प्रकट झाली. हा कार्यक्रम अनोख्या पद्धतीने आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये न केवळ सणाच्या पारंपरिक महत्त्वाला उजाळा देण्यात आला, तर तृतीयपंथी समुदायाच्या अधिकारांसाठी शेख आयशा यांनी त्यांच्या कार्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या उपक्रमाद्वारे तृतीयपंथी समाजाने एकत्र येऊन एकत्रिततेचा शब्द आणि संदेश दिला, जेणेकरून समाजात सकारात्मक बदल घडवण्यात येतील. हे एकत्रितपणे केलेले कार्य निसर्गाच्या किंवा आरोग्याच्या क्षेत्रात एकमेकांच्या मदतीसाठी नातेसंबंध साधण्यासाठी प्रभावी ठरेल आहे. रक्षाबंधनाच्या या सणामुळे या समुदायाच्या आपसी स्नेह, सहकार आणि बंधुत्वाची भावना आणखी दृढ झाली. या सणाने तृतीयपंथी समाजाच्या विविधतेचा सन्मान करत त्यांनाही प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळ्याचा हक्क असल्याचा ठाम संदेश दिला. हा उपक्रम सर्वांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरला, ज्यामुळे सहानुभूती, समजूतदारपणा आणि सकारात्मक बदलाची बीजे समाजात रुजली. राखीच्या धाग्यात गुंफलेली ही कहाणी प्रेम, सन्मान आणि समानतेच्या शाश्वत नात्याची आहे, असा म्हणावे लागेल. अशा अनोखी पद्धतीने केलेल्या तृतीयपंथीयांनी रक्षाबंधनाच्या सोहळ्याची सर्वत्र चर्चा होत असून पत्रकार शेख आयशा यांच्या मध्यस्थीने हा रक्षाबंधन सोहळा पार पडला. पत्रकार शेख आयशा ह्या सतत तृतीयपंथी यांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असून सतत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असतात. त्यामुळे त्यांचेही यावेळी कौतुक केले जात आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यात पहिले प्रथम शेख आयशा मॅडमला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जे समजा एक भाऊ, एक बहीण, एक आई, एक वडील जे आमच्यासाठी करू शकत नाही, ते शेख आयशा मॅडम दरबारीला दरबारीला आमच्यासाठी काही पण करतात. काही पण आमच्या किन्नर समाजासाठी काही स्कीम आली, काही गोष्टी, काही पुढं होऊन लढावा असला तर करतात त्या. आणि त्याबद्दल आम्हाला तर कोणी भाऊ नाही, बहीण नाही, कोणी आम्हाला जवळ करत नाही. आमचा हेच भाऊ आहे, हेच आई, हेच वडील, सगळं आमचे. या निमित्त रक्षाबंधन सगळे बीड जिल्ह्याचे किन्नर आम्ही आलेलो आहोत. शेख आयशा मॅडमला रक्षाबंधन साजरा करतो त्यांच्या संग आम्ही.
रक्षाबंधनाच्या मॅडम तुम्हाला.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या पाठीमागं असं सदैव पाठीशी आमच्या राहा.
राहा.
आणि तुम्ही आहेत म्हणून आज आम्हाला चार लोकात इज्जत आहे. तुम्ही आमचे काही पण काम असलेले नसलेले करतात आणि त्या गोष्टीसाठी आज आम्हाला तुमच्यावर खूप गर्व आहे. आणि त्या गोष्टीवर आमच्या शेख आयशा मॅडमला राखी पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असं सदैव आमच्या पाठीशी उभे राहा.